नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, फवारलेलं इथरेल हे नक्की काम करतंय का, का फक्त मानसिक समाधान झालं? ह्या विषयावर मी आज आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, पुन्हा एकदा विनंती करतो, जास्तीत जास्त चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आवश्यकता वाटल्यास आपलं यश ॲग्रोचं ॲपही घ्या. बागायतदार बंधूंनो, आपण जे इथरेल फवारलं ते फवारलेलं इथरेल नेमकेपणानं काम करतंय का हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. कारण होतंय काय, पाण्याचा पीएच माहीत नाही, पाण्याचा टीडीएस माहीत नाही, पाण्याचा हार्डनेस माहीत नाही, पाण्याची अल्कलिनिटी माहीत नाही, पाण्यातलं सोडियम किती आहे माहीत नाही, पाण्यातली क्लोरीन लेवल किती आहे माहीत नाही, पाण्याचा पीएच माहिती नाही आहे. आणि त्यातच आपण जे पाणी जे शेतात आपल्याला उपलब्ध आहे ते घेतलं, त्यात इथरेल टाकलं, त्यात झिरो पॉईंट चौतीस टाकलं आणि फवारलं. अशा पद्धतीने जर आपण इथरेल फवारलं तर त्या झाडाला फायदा होण्याऐवजी त्याचा त्रास जास्त होतो, उत्पादन खर्चात वाढ होते. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितले की सत्तर टक्क्यापर्यंत आपल्याला जे इथरेल आणि काळी कचरा त्याच बागेत गाडल्यामुळे जो फायदा होणार आहे तो शून्य पर्सेंट होतो. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळी आपण पाणी बागेला फवारतो त्या पाण्याचा टीडीएस हा किमान दोनशे ते अडीचशेच्या आत पाहिजे, हार्डनेस सुद्धा दोनशे अडीचशेच्या आत पाहिजे, त्याची सोडियम लेवल ही तीस पस्तीसच्या आजूबाजूच पाहिजे किंवा कमी पाहिजे, जास्त तर अजिबात असू नये. त्या पाण्याचा पीएच हा पाच ते साडेपाचच पाहिजे. होतंय काय, इथेरेलचा पीएच आहे मुळात दोन, पाण्याचा पीएच आपला साडेसात आठ जर पकडला ते दोन पीएचचं पाणी जे आहे, दोन पीएचचं आपण ज्यावेळी पाणी पाण्यात ते इथरेल टाकतो त्यावेळी त्या पाण्याचा पीएच जातो अडीच ते तीन, आणि अडीच ते तीन पीएचचं पाणी ज्यावेळी आपण वेलीवर फवारतो त्यावेळी त्या वेलीला होतं स्कॉर्चिंग, कारण ते पाणी होतंय तीव्र ॲसिडिक. पाणी वेलीवर मारलेलं पाणी त्या पानात ॲब्सॉर्ब करण्यासाठी त्या पाण्याचा पीएच म्हणजे शोषून घेण्यासाठी त्या पाण्याचा पीएच पाहिजे साडेपाच, आयडियल पीएच साडेपाच पाहिजे. झाडाचा पीएच सात असतो, काही प्रमाणात वाढतो काही प्रमाणात कमी होतो, पण सरासरी जर साडेपाच पीएच जर आपण पकड साडेपाच पीएचचं पाणी फवारलं तर ते पाणी वेलीत चांगल्या पद्धतीनं शोषलं जातं. ह्यासाठी इथरेल टाका पाण्यात, इथरेल टाकल्यानंतर त्या पाण्याचा पीएच चेक करा आणि तो पीएच जर साडेपाच असेल तर ठीक, नसेल तो पीएच जर जास्त असेल म्हणजे सात साडेसात आठ असेल तरच त्या झिरो पॉईंट चौतीस किंवा तेरा झिरो पंचेचाळीस किंवा जे ॲसिडिक जे आपण खत वापरतोय ते टाका किंवा फॉस्फरिक ॲसिड टाकलं तरी चालेल आणि त्या पाण्याचा पीएच साडेपाच करून घ्या. पण त्या पाण्याचा पीएच जर खाली असेल म्हणजे बिलो फाईव्ह असेल, म्हणजे पाच चार तीन दोन एक असा जर खाली असेल तर मात्र त्यात पोटॅशियम बायकार्बोनेट टाका, पी बी सी म्हणतो आपण त्याला, किंवा चुन्याची निवळी टाका. मला वाटतंय अंदाजे मी सांगतोय, पक्क नाही आहे, तुमच्या पाण्यावरती अवलंबून आहे. सर्वसाधारणपणे शंभर लिटर पाण्यावर एक चुन्याची पुडी, जी आपण तंबाखू खातोय ती तंबाखू खाऊ नये, पण तंबाखू खातोयला खायला जी चुन्याची पुडी लागते तेवढी चुन्याची पुडी टाकली की त्या पाण्याचा पी एच तो बरोबर पाच ते साडेपाचपर्यंत येऊ शकतो. बागायतदार बंधू, इथरेलचा वापर करायचाच असेल तर मात्र तो पी एच मेंटेन ठेवूनच करा, अन्यथा नाही केलेला चांगला, कारण त्याचा फायदा मिळण्याऐवजी इथरेलचे पैसे सुद्धा आपले वाया जातात. बागायतदार बंधूंनो, ही जी मी आपणाशी संवाद साधला, मालाच्या छाटणी, गोडी छाटणीच्या वेळी सुद्धा हीच प्रोसिजर आहे, हे लक्षात घ्या. बागायतदार बंधूंनो, हा जो मी आपणाशी संवाद साधला तो कसा वाटला हा नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा, नक्की लाईकही करा, कारण शेअरसुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे, शेअर करणं. बागायतदार बंधूंनो, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट द्या आणि कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.